घरातली सारवायची जागा गेली, फरशी आली. घरातली चूल गेली, गॅस आलाय. पण माणसं बाह्य रंगानं किती बदलली तरी अंतररंगानं बदलली नाहीत. आणि अंतररंगानं बदलायचं काम फक्त कीर्तनच करू शकतं, दुसरी कुणा ताकद नाही, दुसरी कुणा ताकद नाही. लोक जमवायची आणि लोक बदलायची ताकद फक्त वारकरी संप्रदायातल्या कीर्तनात आहे. आणि आज फक्त कीर्तनच जगात सत्य राहिलंय, नाही तर सगळीकडे वाटोळं झालंय. कुठं काय राहिलंय? दोन पोरं एकत्र बसले तर प्रेयसीच्या गप्पा आहे, दोन पोरी एकत्र बसले तर पळून जायचा प्लॅन, दोन महाराज एकत्र बसले तर एकमेकांना नाव ठेवतात, दोन पाखवादी एकत्र बसले तर एकमेकाच्या टवाळ्या करतात, आणि दोन पुढारी एकत्र बसले तर त्यांच्या डोक्यात वेगळी खटकी. जावा कोणच्या, दोनच महिने गंमत राहिली. आपण कोणत्या पक्षात जावा, जे तिकडं जावा आणि तोच पडावा. ती आहे म्हणजे हे गेला. पुढारी सध्या टेन्शन मध्ये आहेत, सुधरणच त्यांना काही. आणि या 2-3 राज्याचा निकाल लागल्यापासून मेंदूच बंद झाला त्यांचा. इकडं जाऊ का तिकडं जाऊ, हाय बीपी आहे त्यांना सध्या, हाय बीपी. घुसावा कोणच्यात? बरं म्हणता येईल मी येतो तुमच्या, पण त्यांच्याकडे डोकं आहे महाराज. ते ह्या पक्षातून त्या पक्षात जायला ते त्यांच्यावर नाही ठेवीत महाराज. नाही नाही, येडे नाहीत ते, ते फायदा त्यांचा आहे, पण ते आपल्यावर लुटी द्यात. ते काय म्हणतात, तुम्हाला योग्य न्याय मिळावा म्हणून मी तिकडे गेलो. अहो, आम्ही इंग्रज गेल्यापासून मर्यालाच आहे, तुम्ही मर्याल सापाव फटके हाणता का आला? ती मंडळी किती हुशार आहे. मी जाणारच नव्हतो, मी पक्षनिष्ठ आहे, पण केवळ तुमचं दुःख मला पावत नाही. कोणचं? तुम्ही बधिरच होईल, तुम्हाला काय? तुम्ही आता माया पुढे बसले का खरंय खरंय खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्यांचा, तुम्ही तसेच आहे मला. समाजानं फार नैतिकता सांडून दिली महाराज, समाजानं नैतिकता ठेवलीच नाही. जी मंडळी गाथा पाण्यात टाकू लागायला होती ना, तीच वैकुंठ गमनाला रडाय होती. काय हुशार मंडळी. या 2-4 वर्षामध्ये काय झालं, महिलांना नको ते अधिकार आले, त्यांची बुद्धी झाली कमी, अधिकार झाले जास्त. ती बोलूनच देईना बाई घरात. हो, आपण म्हणलं ना बाई कालचे कपडे धुतले नाही का, तेवढंच काम आहे का मला? बाई मी धुतो, आरडू नको.
म्या काय काय पावा, ती आपल्याला म्हणती काय काय पावा. म्या 3 मिटिंग करून आली, बाई धुतो मी, बोंबलू नको, आणि लय बोलत ना ना घटस्फोट घे, अ बाई भांडून. आणि त्याच्यामुळं त्यांनी काय झालं, घरातले कारभार गेले त्यांच्याकडं, पैशाचे व्यवहार त्यांच्याकडं. या 2-4 वर्षात त्यांनी लग्नामधले सख्खे मामाच बदलून टाकलेत. आता नवीन एक मामा पैदा झालाय, अवलाद अलीकडून, ती गुरु मामा, म्हणजे मानलेला मामा. भाऊ मानायची लय नवीन पद्धत आली आपल्याकडं. सख्खे 4 भाऊ, ते मेले चौघ एक खटी, ते गेले गाडी खाली चारी बी. हेच दरिद्री उठलं कुठून चौथं मामा, आणि हाच नालायक लग्नात उभा, असा म्हणला हाणला पाहिजे लॉन्समध्येच. महिला मंडळ, तुमच्याकडे किती पैसा येऊ दा, अरे नाते रक्ताचे शोभतात, हे ध्यानात ठेवा. पाया पडून सांगतो बसणाऱ्या माणसांना, तुम्हाला अनेक मित्र असतील, अनेक समाज मानणार असेल, पण रक्ताचेच नाते माणसाला शोभून दिसतात, हे ध्यानात ठेवा. तुम्ही कुणाशी दुश्मनी करा, पण भावाशी दुश्मनी करू नका. तुमच्यावर किती मोठा प्रसंग आला तर शेवटी भाऊ ये, हे ध्यानात ठेवा. आणि आज आपण पैशाच्या घमेंडीमध्ये भावांचे नाते तोडून टाकले. निम्मे निघतील कीर्तनात भावाशी न बोलणारे, पण तुमच्यावर हे मित्र मित्र जाऊ दे, हे फक्त पाजेपर्यंत आहे, मित्रांना काय घेणं नाही. फॉर्म भरायला खगाव, प्रचाराला खगाव, उमेदवार पडला एकटा घरी आला, कार्यकर्तेच गायब, कार्यकर्ते तर दुसऱ्याच्या गुलाला जिंदाबाद. अरे आणि परत आपल्या घरी आले, 13 मतानं पाडलं तुम्हाला, किती नालायक गाव आहे आपलं. आणि तू कुठं कुंभ मेळायला गेला का? महाराजांनी किती सुंदर प्रमाण लिहिलंय, जन हे सुखाचे. ए मोकळं रडू द्या, मोकळं रडू द्या, नाही तर बाबा बोलतो म्हणून धराल तो अंडा बोल. ए ए महाराजांनी हा तर तुम्हाला घाबरला जणू, त्याला वाटलं अंधार पडला नाही. ए महाराज, नुसतं चोपदारानं हात केला तर पोर गप राहिलं तर वारकरी संप्रदाय किती मोठा असन. आता चोपदार बोलला तर पोर गप बसलंय, मी आरडून मारायला लागलो तरी तुम्ही सुधरानं.
विनोदाचा भाग सोडा, आपलं कीर्तन आहे ना महाराज, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. आणि माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं नाही. महाराज महाराज मरू दे, उलथू दे तिकडे, गंज बुवा आहे, दगड उचकला का बुवा आहे. माझं कीर्तन तुमचा मुलगा म्हणून ऐका आणि तुमचा मित्र म्हणून ऐका. ते काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. थोडं कानाला वाईट आहे पण ते सत्य आहे. आणि तुमचा मुलगा म्हणून ऐका, तुमचा मित्र म्हणून ऐका आणि तुमच्यातला म्हणून ऐका, त्यात फायदाच आहे. आज कीर्तन सोडता जगात एकही गोष्ट चांगली ऐकायची राहिली नाही. महाराजांची भाषा इतकी सुंदर आहे. तुका म्हणे मेलो सांगता सांगता, काय भाषा वापरली तुकाराम महाराजांनी. पाया पडतो तुमच्या 2019ला 10 तारखेला इंद्रिकाच्या कीर्तनात पाया पडतो तुमच्या. एक सत्य ध्यानात ठेवा, प्रसंग किती मोठा येऊ द्या, मित्र थांबणार नाही, भाऊ थांबणार आहे. मित्र थांबणार आहे. 400 एकर जमीन दान केली, काय दिलं लोकांनी? काय दिलं काय लोकांनी? छळच ना. 400 एकर जमीन दान ज्यांनी समाजासाठी केली त्यांना लोकांनी काय दिलं? दुष्काळामध्ये स्वतःच्या घरातली इस्टेट सगळी लोकांना दान करून दिली, लोकांनी काय दिलं? अरे बेदरच्या बादशानं सुळावर द्यायची धमकी दिली तरी घरातलं धान्य लोकांना दान केलं, काय दिलं लोकांनी? काय दिलं काय? स्वतःच्या मांडीचं मांस कापलं, काय दिलं लोकांनी? स्वतःची बायको एक मन सोन्याला विकली, काय दिलं लोकांनी? काय दिलं काय? अरे स्वतःच मुलगा गाणं गाऊन मुलग्याचं मुंडकं आईनं उखळात काढलं, काय दिलं लोकांनी?